अंबरनाथमधील धावपटू धृती चौधरी यांनी मुंबईत पार पडलेली टाटा मॅरेथॉन पूर्ण केली आहे. राज्यभरातील अनेक मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या धृती यांनी आपल्या आयुष्यातली बेचाळीस किलोमीटरची पहिली मॅरेथॉन पूर्ण केली आहे. त्यासाठी त्यांना चार तास पंचेचाळीस मिनिटांचा कालावधी लागला. वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी धृती यांनी बेचाळीस किलोमीटरची मॅरेथॉन पूर्ण केल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. एका फार्मास्युटिकल कंपनीत काम करताना वयाच्या चौतीसाव्या वर्षी त्यांना आरोग्याच्या विविध समस्यांचा सामना करावा लागला होता. त्यानंतर आपल्या फिटनेसकडे लक्ष देऊन धृती यांनी झुंबा डान्स आणि रनिंग यासारखे विविध क्लासेस सुरू केले. जगातील दहा प्रमुख मॅरेथॉनपैकी महत्त्वाची समजली जाणारी मुंबई मॅरेथॉन धृती यांनी पूर्ण केली आहे. सप्टेंबरमध्ये झालेली सातारा हिल हाफ मॅरेथॉन धृती यांनी पूर्ण केली होती. सध्या त्या अंबरनाथ रनर्स फाउंडेशन नावाची एन जी ओ सुद्धा चालवत आहेत. मुंबई मॅरेथॉन पूर्ण झाल्यानंतर भारतातील इतर महत्त्वाचे मॅरेथॉन पूर्ण करण्याचं स्वप्न धृती यांचं आहे.
दहा किलोमीटर, एकवीस किलोमीटर आणि full marathon that is forty two kilometre होत्या याच्यात. आणि भविष्यात मला अल्ट्रा मॅरेथॉन्स करायचे आहेत, म्हणजे पन्नासपेक्षा जास्त किलोमीटर्सचे. आणि हे मी फोर आवर्स चार तास फॉर्टी फाय मिनिट्समध्ये कंप्लीट केला फॉर्टी टू किलोमीटर्स. आणि मी सगळ्यांना हेच मेसेज देऊ इच्छित आहे की सगळ्यांना स्वतःच्या हेल्थबद्दल विचार करायला पाहिजे. स्वतःसाठी एक तास तरी कमीत कमी काढायला पाहिजे दिवसात.
मुंबई मॅरेथॉनसाठी कधीपासून तयारी सुरू केली?
प्रॅक्टिस तर नेहमी असते, पण लास्ट दोन महिन्यापासून मी स्टार्ट केली होती, थोडं जास्त प्रेशर देऊन प्रॅक्टिस केली.